नमस्कार, Asmita's Kitchen and Creativity या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरलं कारलं कसं बनवायचं ते बघणार आहे. इथे मी कारली स्वच्छ धुवून पुसून घेतली आहेत. सर्वात पहिले आपण कारली कट करून घेऊया. Bharli karli बनवण्यासाठी आपण कारल्याचे मोठे मोठे काप करून घेऊया, जेणेकरून त्यामध्ये स्टफिंग भरता येईल. सर्वप्रथम आपण कारल्याचे देठ कट करून घेऊया. त्यानंतर कारल्याचे असे मोठे मोठे काप करून घ्यायचे. एका कारल्याचे साधारणतः 2 किंवा 3 काप करायचे. कारलं कट झाल्यानंतर त्यामधील बिया काढून टाकायच्या. चमच्याने किंवा सुरीने अगदी सहज बिया निघतात. या प्रकारे सर्व फोडी बिया काढून साफ करून घ्यायच्या. अशा प्रकारे सर्व कारली कट करून घेऊन त्यातील बिया काढून टाकायच्या. इथे आपली कारली कट करून झाली आहेत. आता आपण कारल्यांना मीठ आणि हळद चोळून घेऊया. एका वाटीमध्ये मीठ घेतलं आहे, त्यामध्ये हळद घालायची, मिक्स करायचं. हे मीठ आणि हळद सर्व कारल्यांना व्यवस्थित आतून लावून घ्यायचं. Bharli karli करताना असं मीठ चोळल्यामुळे कारल्याला छान चव येते. या प्रकारे आपण सर्व फोडींना मीठ आणि हळद लावून घेऊया. इथे सर्व कारली मीठ आणि हळद लावून तयार आहेत. आता आपण कारल्यांमध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार करून घेऊया. एक बाऊल घ्यायची, त्यामध्ये अर्धा कप शेंगदाण्याचं कूट घालायचं, सुके मसाले घालायचे. सुक्या मसाल्यांमध्ये तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर लसूण पेस्ट आणि जिरेपूड घालायची. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व साहित्य चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. स्टफिंग थोडं ड्राय आहे, यामध्ये थोडंसं पाणी घालून ओलसर करून घ्यायचं, म्हणजे ते कारल्यांमध्ये व्यवस्थित भरता येतं. मी इथे साधारणतः 2 चमचे पाणी घातलं आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. स्टफिंग थोडं ओलसर असलं की ते कारल्यांमध्ये व्यवस्थित बसतं. इथे आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण हे कारल्यांमध्ये भरून घेऊया. थोडंसं स्टफिंग घ्यायचं आणि ते कारल्यामध्ये व्यवस्थित दाबून भरायचं. कारल्यामध्ये स्टफिंग भरताना भरपूर भरायचं. याच प्रकारे आपण सर्व कारल्यांमध्ये स्टफिंग भरून घेऊया.
इथे मी दोघी बाजूंनी व्यवस्थित स्टफिंग भरून घेतलं आहे. इथे आपल्या सर्व कारल्याच्या फोडी सारण भरून तयार आहेत. आता आपण ही कारली वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवली आहे, त्यामध्ये पाणी घालून घेऊया. पाणी उकडायला सुरुवात झाली की त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आणि त्यावर प्लेट ठेवायची. या प्लेटमध्ये आपण सर्व कारली घालून घेऊया. झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिट ही कारली वाफवून घ्यायची. 15 मिनिट झाले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि कारली एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ही वाफवलेली कारली तेलामध्ये परतून घ्यायची. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालायचं. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये सर्व कारली घालायची. कारली वाफवल्यामुळे छान शिजली आहेत. त्यामुळे कारली झाकण न ठेवता 7 ते 8 मिनिट तेलामध्ये सर्व बाजूंनी व्यवस्थित परतून घ्यायची. एक बाजू परतून झाली आहे. आता आपण चमच्याने उलटून घेऊया. अशा प्रकारे सर्व बाजूंनी कारली परतून घ्यायची आहेत. कारली सर्व बाजूंनी व्यवस्थित परतून झाली आहेत. आता आपण स्टफिंग भरलेल्या दोघी बाजूंनी परतून घेऊया. ही बाजू परतून झाली आहे. आता आपण वरच्या बाजूने परतून घेऊया. कारली सर्व बाजूंनी व्यवस्थित परतून झाली आहेत. स्टफिंग भरताना जर काही मसाला शिल्लक राहिला असेल तर तो तेलामध्ये घालायचा. 2 मिनिट परतून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा. तर इथं आपली सर्व कारली परतून झाली आहेत. एकदा मिक्स करून घेऊया. इथे आपली भरली कारली तयार आहेत. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.